तुमच्या वाट्यावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन रावलोनीकरण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनीकरण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे तुझ्या हातात ते डबडब मोबाईलच आमच्यामुळे आमचंच घेतो आमच्याच सगळ्यावर करतो आम्हालाच बोलतो सरकारी योजना या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून निर्माण होतात लोणीकर तुमच्या खिशातून नाही तुम्ही शेती विकून लोकांना पैसे दिले का उलट लोकांचा टॅक्स चुरू चुरू आपण निर्माण झालेला आहात राजकारण्यांनो आणि राजकारण्यांनी जनतेला भिकारचोट समजू नये उपकाराची भाषा जनतेवरती करू नये जनता आणि जनतेचं अस्तित्व आहे म्हणून भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व एवढं लक्षात ठेवा आणि त्याच जनतेला जर भिकाऱ्यासारखी वागणूक देत असाल तर जनता हे खपून घेणार नाही संविधानाचा योजनेचा अभ्यास करा आडांचोड भूमिकेतून बाहेर या बावनकुळेंनी उत्तर दिलं पाहिजे हा पक्षाचा अजेंडा आहे की लोणीकरचं मत आहे आणि असं नसेल तर यावरती कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया प्रांतर मागणी